Panhala तालुक्यातील भाचरवाडी ते खडेखोळ दरम्यानच्या मुख्य मार्गावरील रस्ता गेल्या वर्षीच्या पावसाळ्यात अतिवृष्टीनं खचला होता. खचलेल्या रस्त्याचं काम ऐन पावसाळ्याच्या तोंडावर सुरू करण्यात आलंय. पावसाळ्यापूर्वी काम पूर्ण झालं नाही तर वाहतूक बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रस्त्याचं काम तातडीनं पूर्ण करण्याची मागणी नागरिकातून होतीये. Panhala पश्चिम भागातील लोकांना तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी सर्वात जवळचा मार्ग म्हणजे भाचरवाडी ते खडेखोळ रस्ता आहे. या रस्त्याचं काम अनेक वर्ष रखडलं होतं. याबाबत बी न्यूजनं वृत्त प्रसारित केल्यानं रस्त्याचं काम पूर्ण झालंय. मात्र या मार्गावर गेल्या वर्षीच्या अतिवृष्टीत एका ठिकाणी रस्ता खचला होता. त्यामुळं काही दिवस या मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली होती. मात्र काही दिवसांनी धोका पत्करून वाहतूक सुरू होती. खचलेल्या रस्त्याचं काम वर्षभरात पूर्ण होणं गरजेचं होतं. मात्र वर्षाचा कालावधी लोटला तरी खचलेल्या रस्त्याकडे संबंधित खात्याचं दुर्लक्ष झालंय. आता पावसाळा काही दिवसावर आला असताना खचलेल्या रस्त्याचं काम सुरू करण्यात आलंय. हे काम वेळेत पूर्ण झालं नाही तर पावसाळ्यात या मार्गावरील वाहतूक बंद करण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळं खचलेल्या रस्त्याचं काम तातडीनं पूर्ण करण्याची मागणी नागरिकांमधून होतीये.